डॉक्टर राजेश मढवी आयोजित पाचवी लेट अर्जुन मढवी वुमन्स ट्रॉफीला सुरुवात. डॉक्टर राजेश मढवी स्पोर्ट्स असोसिएशन आणि दैवज्ञ क्रिकेट क्लब यांच्यातर्फे पाचवी लेट अर्जुन मढवी वुमन्स ट्रॉफीची सुरुवात आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आली. या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी लॉया फर्नांडिस, माजी कसोटीपटू व सिलेक्टर या होत्या. तसेच लीना परठकर, सिलेक्टर एम सी ए यांची विशेष उपस्थिती होती. या स्पर्धेसाठी चौदा संघ सहभागी झाले आहेत. या स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेतून राज्य पातळीवर व राष्ट्रीय पातळीवर निवड करण्यात येते. यासाठी सिलेक्टर येथे उपस्थित असतात. त्यामुळे महिलांना राज्य व राष्ट्रीय पातळीवर मोठ्या प्रमाणावर खेळण्याची संधी मिळते, असे राजेश मढवी यांनी सांगितले.
डॉक्टर राजेश मढवी स्पोर्ट्स असोसिएशन आणि दैवज्ञ क्रिकेट क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने एम सी ए रेकग्नाईज आपण अ, पाचवी लेट अर्जुन मढवी वुमेन्स ट्रॉफी इथे भरवलेली आहे आणि अ, त्याच्यात चौदा टीम आहे आणि आजपासून चौदा तारखेपर्यंत हे सामने चालणार आहेत. हे नॉकआउट पद्धतीचे सामने आहेत. अ, यामध्ये अ, आपल्या ज्या अ, ठाणे मुंबई रिजनच्या ज्या मुली आहेत त्यांना एक चांगलं प्लॅटफॉर्म इथे खेळायला मिळतं आहे. गेल्या चार टुर्नामेंट या अ, आपण ट्वेंटी ट्वेंटी या प्रकारात खेळल्या, पण अ, ही जी पाचवी टुर्नामेंट आहे ही आपण वन डे या पद्धतीने खेळतोय, त्यामुळे जास्तीत जास्त ओव्हर मुलींना खेळता येतील. या अ, स्पर्धेचं महत्त्व असं आहे की ही सिलेक्शन टुर्नामेंट आहे. ह्याच्यातून अ, आपल्या इथे खेळलेली सायमा ठाकूर ही मुलगी अ, इंडियाच्या टीममध्ये आता ऑस्ट्रेलियाला गेलेली आहे. तसेच एक सायली सातघरे ही दुसरी मुलगी, तिचं पण सिलेक्शन झालं आहे. म्हणजे या अ, स्पर्धेतून मुली मुंबई, मुंबईतून इंडियाच्या टीममध्ये खेळतात. असं ए आणि बी डिव्हिजनमध्ये खेळणाऱ्या अ, मुलींसाठी ही विशेष करून स्पर्धा आहे आणि या स्पर्धेला खूप महत्त्व आहे. खरंच अ, मुलींना आपलं टॅलेंट दाखवायला या स्पर्धेत मिळतं. चाळीस ओव्हर ठेवल्यामुळे अ, जास्त त्यांचा खेळ दाखवता येतो, बॉलिंग, बॅटिंग, फिल्डिंग. तर आणि सिलेक्टर पण इथे आलेले आहेत आणि रोज सिलेक्टर येणार आहेत. त्याच्यातून चांगल्या मुली आपल्या अ, इंडियाच्या टीमसाठी, अ, मुंबईच्या टीमसाठी यातून निवडल्या जातात.